श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. शोषणं भवसिंधोश्च ज्ञापनं सारसंपदः गुरोः पादोदकं सम्यक तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1487व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज वैशाख शुद्ध त्रयोदशी, मंगळवार, दिनांक 21 मे 2024. उपदेशामृत संग्रह भाग 6 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक 6/7/1991, अनुक्रम क्रमांक 101. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर महाराजांच्या अमृतवाणीतील काही अमृतकणांचे पठण सुरू आहे. पुढील प्रश्न आहे, आम्ही इतके कष्ट करतो परंतु देव आमच्याकडे पाहत नाही. उद्या जर खरोखरच देव आमच्यावर प्रसन्न झाले तर त्यांच्याकडे आम्ही काय मागावे? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की तुम्ही संसारी व प्रपंचवाईक आहात. ज्यांना काही प्राप्त करायचे आहे त्याला फार कष्ट करावे लागतात. माझ्या मानाने तुम्ही काहीच कष्ट घेत नाही. गेली 46 वर्षे कधीही खंड न पडता मी पहाटे 2:30ला उठून देवांच्या सेवेला लागतो. उन्हाळा असो, पावसाळा असो, हिवाळा असो, मी सेवेत कधीच खंड केलेला नाही. मला कष्ट पडतात परंतु दुःख कधीच होत नाही. उगाच आपण ह्या नादी लागलो, अजून किती वर्षे करावे लागणार असे दुःख कधीही होत नाही. उलट भगवंत अजून आपली सेवा स्वीकारतात ह्याचाच आनंद होतो. ज्या परमश्रेष्ठ गुरूंचे मला दर्शन झाले व भेट झाली त्यावेळी माझे वय फक्त 7 वर्षांचे होते. त्या भेटीत माझे सर्व अज्ञान गळून पडले. मला ज्ञान प्राप्त झाले. गुरूंनी मला सांगितले की तुला फार मोठे वेदांचे कार्य करायचे आहे. त्यापूर्वी 25-30 वर्षे सतत सेवा करीत अज्ञातवासात काढायचे आहे. तेव्हापासून माझे रोज कष्ट घेणे चालू आहे, सेवा चालू आहे. कष्ट रोज वाढतच आहेत, कमी होत नाहीत. तुमची कल्पना आहे की एकदा भगवंत भेट झाली की सर्व सुखे मिळतात, हे चूक आहे. कारण तुमच्या मनात सिनेमाची छाप आहे. 2-2.5 तासाच्या सिनेमात एका तासात देव प्रसन्न होतो, सर्व सुख प्राप्त होतात. परंतु प्रत्यक्षात असे कधी घडत नाही. जर तुमची आणि देवाची भेट झाली तर त्यांच्याकडे असं मागा की कष्ट पडले तरी चालतील, सोबत ते सहन करण्याची शक्ती द्या.
परंतु दुःख होऊ देऊ नका. आमच्या इच्छित मनोकामना कायमस्वरूपी तुम्ही सांभाळा असे मागता आले पाहिजे. आम्हाला इच्छा होणारच नाही व आम्ही काही गैर वागणार नाही अशी आम्हाला बुद्धी द्या. कल्पवृक्षाखाली बसून काय मागावे हे तर कळले पाहिजे. कल्पवृक्षाखाली बसून जर विष मागितले तर विषच मिळेल, अमृत मागितले तर अमृत मिळेल. मी कधीही ईश्वराकडे सहाय्य मागत नाही. त्यांच्या कृपेने माझी प्रज्ञा जागृत झाली आहे. मला कोणतीही इच्छा होत नाही. हे ईश्वर प्राप्तीचे लक्षण आहे. मी संपूर्ण संतुष्ट व समाधानी आहे. अशा वृत्तीने राहणाऱ्यास काही कमी पडत नाही. इच्छा न होणे हे ईश्वरी लक्षण आहे. प्रज्ञा जागृत होणे, संपूर्ण व्यवहार ज्ञान प्राप्त होणे हे ईश्वराचे गुण आहेत. कष्ट व्हावेत परंतु दुःख होऊ नये ही ईश्वरी शक्ती आहे. कष्ट होणे काही गैर नाही. अध्यात्मात हे संयुक्तिक आहे. तुम्ही सुखी राहू नये म्हणून तर देवांनी तुमच्या मागे प्रपंच लावून दिला आहे. तुम्हाला देवाची कायम आठवण राहावी ही देवांचीच शतवार्षिक योजना आहे. देवांनी तुमच्यावर फार मोठी कृपा केली आहे व तुम्हाला आमच्या चरणांजवळ आणून सोडले आहे. तुम्ही आमच्याकडे तुमचे मन मोकळे करू शकता, सर्व व्यथा सांगू शकता. त्या निवारण्याचे मार्ग आम्ही तुम्हाला दाखवतो. तुमचा उद्धार कसा होईल याचे मार्गदर्शनही आम्ही तुम्हाला करतो. तुम्ही फक्त त्याप्रमाणे आचरण करा व प्रगती करा. पुढील प्रश्न आहे, काही संत हवेतून वस्तू काढून शिष्यांना देतात, हा कृपाप्रसाद मानावा का? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की हवेतून वस्तू काढणे ही तंत्रविद्या आहे. तंत्रविद्येमध्ये नवीन वस्तू निर्माण करता येत नाही, फक्त त्यांच्या स्थानात बदल करता येतो. नवीन वस्तू निर्माण करण्याचा अधिकार भगवंतांनी ह्या पृथ्वीवर कोणालाच दिलेला नाही. निर्माण झालेल्या वस्तूमध्ये शास्त्रज्ञ फक्त बदल करू शकतात, परंतु निर्माण करू शकत नाही. तंत्रविद्या, जादूटोणा, जारण मारण हे कनिष्ठ प्रकार आहेत. हे ईश्वरी कृपेमध्ये येत नाहीत. परमार्थामध्ये ह्या गोष्टी वर्ज्य आहेत. तुम्हाला जी साखळी सोन्याची वाटते ती एकदा सोनाराकडे जाऊन तपासून पाहिलं तर असं लक्षात येतं की चांदीच्या किंवा इतर धातूच्या साखळीवर सोन्याचा फक्त मुलामा दिलेला आहे. तुम्ही या गोष्टीला कृपाप्रसाद समजता, हे चूक आहे. हा कृपाप्रसाद नसून हे पाप आहे. तुम्ही स्वतः इतके शिकलेले आहात व स्वतःला सुशिक्षित म्हणवता. तुम्हाला कोणत्याच गोष्टीचे धोरण कसे नाही. कोणी हवेतून वस्तू काढून देतो काय आणि तुम्ही ती स्वीकारता काय? हे सर्व तंत्रमार्ग आहेत. जर तंत्रमार्ग सिद्ध केला तर वस्तूचे स्थान बदलता येते.
अ ची वस्तू ब ला द्यायची, ब ची काढून क ला द्यायची, असे करता येते. हे लोक तुमच्यावर मानसिक परिणाम करण्यासाठी व स्वतःची छाप कायम ठेवण्यासाठी तुम्हाला एक वस्तू हवेतून काढून देतात. हेच लोक उद्या तुमचीच वस्तू काढून दुसऱ्या कोणाला देणार नाहीत कशावरून? ह्या घटनेचा तुम्ही योग्य अर्थ समजा. अशा तांत्रिक लोकांच्या नादी लागू नका. ह्याने तुमचे काहीही भले होणार नाही, उलट जास्त नुकसानच होईल. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, या पुढील अमृतकणांसाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता. आजचे हे अमृतकण पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण.
श्री गुरुदेव दत्त, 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 श्री गुरुदेव दत्त.